नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही थंबनेलला बघितलं असेल की आता दहावीचा बोर्डाचा पेपर फुटलेला आहे आणि नेमकं हे काय प्रकरण आहे ते आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, खूप सारी मुलं मेहनत करतात आणि त्यामुळे अशा प्रकारच्या जर घटना दिसल्या तर ही खूप खेदजनक बाब आहे की महाराष्ट्रामध्ये आज पेपर फुटीची प्रकरणं वाढत आहेत. त्याचबरोबर कॉप्यांची प्रकरणं जी आहेत त्या संदर्भातल्या बातम्यासुद्धा आपण बघितल्या होत्या. तर नेमकं हे काय प्रकरण आहे ते आपण जाणून घेऊयात आणि पुढे नेमकं भविष्यामध्ये काय होणार यावरती सुद्धा थोडीशी चर्चा करूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या, बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने अपडेट आणि बोर्डाच्या परीक्षेच्या सर्व विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स असतील, त्याबरोबर चांगल्या चांगल्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, नेमकी घटना काय घडली ते आपण आता पुढे एका व्हिडिओमध्ये बघूयात. तिथं समोर एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये बघूयात ही बातमी नेमकी काय आहे. TV9 या वृत्तपत्रावरती ही बातमी बघितली होती. जाऊयात आपल्या बातमीकडे.
महत्वाची बातमी यवतमाळमधून. यवतमाळच्या पाटणबोरी केंद्रावर दहावीचा मराठीचा पेपर फुटल्याची माहिती आहे. श्री शिवछत्रपती विद्यालयाच्या केंद्रावर काल पेपर सुरू होताच अवघ्या 30 मिनिटांमध्ये हा पेपर फुटला. दहावीचा मराठीचा पेपर व्हॉट्सअपवर व्हायरल झाला. पेपर फुटी प्रकरणी पांढरकवडा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. केंद्रावरील पर्यवेक्षक, कर्मचारी आणि लिपिकाकडे पोलिसांची तक्रार आहे.
तर मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही, मराठीचा पेपर जो आहे तो फुटलेला आहे आणि नंतर बोर्ड काहीतरी कारवाई करेल आणि त्यानंतर काहीतरी बाबा शिक्षा होईल, संबंधित ज्या व्यक्तींनी या प्रकारच्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांना शिक्षा होईल किंवा काहीतरी कारवाई केली जाईल. परंतु मला असं वाटतं की मराठीसारखा जो पेपर आहे, इतका सोपा पेपर आहे, भाषा विषय, आपली जी मातृभाषा आहे, तर त्या भाषेचा पेपर फुटावा म्हणजे ही खूप खेदजनक घटना आहे. म्हणजे एकंदरीत लक्षात घ्या की वर्षभर मुलं खरंच अभ्यास करतायत का नाही आणि या मुलांना सपोर्ट करणारे शिक्षक आहेत, जे गुरु आहेत, जे मार्गदर्शन करणार आहेत, ते जर सपोर्ट जर करत असतील, व्हॉट्सअपच्या माध्यमातून जर का पेपर सर्क्युलेट करत असतील किंवा इतर कोणी पेपर सर्क्युलेट केला असेल तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. म्हणजे मुलांना आपण एका चुकीच्या मार्गाने आपण घेऊन चाललेलो आहे, एका चुकीच्या वळणावरती आपण मुलांना, आपल्या समाजाला, आपल्या देशाला एका चुकीच्या वळणाकडे घेऊन चाललेलो आहोत. तर मित्रांनो, मला वाटतं की आता आपण तर त्यामधले नाही आहेत, आपण सर्वजण खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करतायत. कारण Creative Math Marathi या चॅनलवरती जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर याचा अर्थ तुम्ही खरंच खूप हुशार आहात आणि तुम्ही अभ्यास करताय म्हणून तर व्हिडिओ बघताय. रात्र रात्रभर जागून आपण अभ्यास करून पुढे गेलं पाहिजे. बऱ्याच मुलांचा प्रश्न असा येतो की सर मग ती मुलं चांगले मार्क मिळून पुढे जातील, कॉप्या करून पुढे जातील, त्यांच्या हातपर्यंत आधीच पेपर येतोय. तर मित्रांनो बघा, ह्या गोष्टीचा आपण विचार नाही करायचा. आज ते भले 90 मार्क पडतील, लोकांना 95 मार्क पडतील कॉप्या करून इतर सगळ्या गोष्टी करून, परंतु ज्यावेळेस भविष्यामध्ये खऱ्या परीक्षेची वेळ येते त्यावेळेस तिथं आयुष्याची भेळ होऊन जाते सगळी. ज्यावेळेस खरी परीक्षा येते भविष्यामध्ये, वाचताच येत नाही, भविष्यात कुठे गेल्यावर इंटरव्ह्यू देता येत नाहीये, म्हणजे तो विचार करू शकत नाही. माणसाची विचार करण्याची जी आहे ना ती क्षमता थांबते.
त्या कॉप्यांमुळं किंवा अशा प्रकारच्या प्रकरणांमुळे. त्याच्यामुळे आपण अभ्यास करत राहिला पाहिजे, आपण अभ्यास केला पाहिजे, आपण मेहनत घेतली पाहिजे. जो मेहनत घेतो, जो अभ्यास करतो, जो खऱ्या अर्थाने अभ्यास करून परीक्षेला सामोरं जातो, भले तुम्हाला 70 मार्क पडेल, भले 60 मार्क पडतील, पण ते आपले असतील, आपल्या स्वतःचे असतील, कॉप्या असतील, पेपर फुटीची प्रकरणं असतील, याकडे लक्ष न देता आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. तर बाय मित्रांनो, तुम्हाला तुमच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.